छातीमध्ये अधूनमधून धडधड जाणवत आहे, अचानक धडधड करत आहे, हे पाल्पिटेशन असू शकतं. कधी कधी फक्त anxiety मुळे होतं, तर कधी कधी हे हार्ट प्रॉब्लेमचा वॉर्निंग सिग्नल असू शकतो. साध्या कारणांमध्ये स्ट्रेस, caffeine, कमी झोप आणि थायरॉइड प्रॉब्लेम्स. अशा वेळी डीप ब्रिथिंग आणि लाईफस्टाईल चेंजेसचा फायदा होऊ शकतो. थायरॉइड प्रॉब्लेमसाठी औषध आणि प्रॉपर स्ट्रेस मॅनेजमेंट. पण छातीतल्या पाल्पिटेशनसोबत चक्कर येत असेल, छातीमध्ये दुखत असेल, दम लागत असेल किंवा भोवळ आली असेल, म्हणजेच लॉस ऑफ कॉन्शियसनेस, तर हे सिरियस कार्डियाक अरिथमियाचं लक्षण असू शकतं. वारंवार पाल्पिटेशन्स होत असतील तर E C G, thyroid test आणि इतर ब्लड टेस्ट करून कारणं शोधणं महत्त्वाचं आहे. स्वतःहून औषधं घेऊ नका. इमर्जन्सी साईन्स कुठले? अचानक फास्ट हार्टबीट, घाम फुटणे, भीती वाटणे, शरीरामध्ये वीकनेस जाणवणे. अशा वेळी लगेच हॉस्पिटलला धाव घ्या, कारण डिले म्हणजे रिस्क टू लाईफ. सर्वात महत्त्वाचं, पाल्पिटेशन्सना साधं समजू नका. सारखं सारखं होत असेल तर डॉक्टरला भेटा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.